तो मुंबईच्या चाळीत राहत. वडील टॅक्सी ड्रायव्हर, त्यामुळे घरची परिस्थिती प्रतिकूल. कलाकाराने लोककला सादरीकरण करत असतानाच एकांकिका करू लागला. त्याचा अभिनय सर्वांना आवडू लागला. एकामागोमाग एक हिट नाटक, हिट सिनेमे देत तो मराठीतला सुपरस्टार झाला. मराठीतला सर्वाधिक मानधन घेणारा पहिला हिरो, स्वतःची व्हीएटी व्हॅन घेणारा मराठीतील पहिला कलाकार जरी असला तरी तो नेहमीच जमिनीवर असणारा कलाकार राहिला. आपल्या यशाचे श्रेय आई-वडिलांना देणारा हा पहिला सुपरस्टार माणूस म्हणजेच आपला bharatjadhav. Marathi रंगभूमीतील आणि मराठी सिनेमामधील आघाडीचा चेहरा हा कलाकार म्हणून ग्रेट आहेच, पण माणूसही म्हणून तो त्यापेक्षाही ग्रेट आहे. आपण ज्या परिस्थितीतून आलो त्याची जाण ठेवणाऱ्या bharatjadhav विषयी आज आपण थोडं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. Bharatjadhavचा जन्म जरी मुंबईत झाला तरी ते मूळचे कोल्हापूरचे. वडील गणपत जाधव हे 1948मध्ये कामासाठी मुंबईला आले. छोटी मोठी कामे करत करत ते ड्रायव्हिंग शिकले आणि भाड्याने टॅक्सी चालवू लागले. या टॅक्सीनेच आपल्याला घडवले, आपल्यात संस्कार निर्माण केल्याचे भरतने अभिमानाने सांगतो. भरतचे बालपण लालबाग परळ येथील राजाराम स्टुडिओच्या चाळीत गेले. तेथे दर 2 महिन्याला एक व्यक्ती येतो. चाळीतील लोक त्याला खूप मान देतात, त्याचा आदर करायचे. त्यावेळी भरतला त्या व्यक्तीबाबत जास्त माहिती नव्हती, पण त्याचा रुबाब पाहून ते चाळीचे मालक आहेत हे त्याला समजले होते. पण जेव्हा तो कलाकार म्हणून काम करू लागला तेव्हा त्या व्यक्तीची महानता समजली. ती व्यक्ती म्हणजेच viShantaram. सिनेमातील एवढा मोठा माणूस आपल्या चाळीचा मालक आहे आणि आपल्या येथे ते येत होते, त्याचे त्याला अप्रूप वाटले. भरतला 2 भाऊ आहेत. घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, पण आई वडिलांनी कधी आपल्या मुलांना ती जाणीव दिली नाही किंवा होऊ दिली नाही. जाधव भावंडे थोडी मोठी झाल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांना स्वतःची टॅक्सी घेऊन दिली. त्यावेळी भरतचा मोठा भाऊ हा शिकवणी घेत असे. भरतही छोटी मोठी कामे करत असत आणि त्याचा दुसरा भाऊही काम करत असत. तिघांनी मिळून वडिलांना टॅक्सी घेऊन दिली. भरतला टॅक्सीबद्दल खूप जिव्हाळा आहे. तो आजही अनेक वेळा टॅक्सीने प्रवास करतो. त्यावेळी टॅक्सी ड्रायव्हरशी तो नेहमी मुद्दाम बोलत असतो, त्यांची माहिती घेत असतो. आज भरत जो काही आहे त्याचे सर्व श्रेय तो शाहीर साबळे यांना देतो. शाहीर साबळेंच्या महाराष्ट्राची लोकधारामुळेच आयुष्याला कलाटणी झाल्याचे तो सांगतो. 1985मध्ये त्याच्या महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमात पहिल्यांदा त्याने काम केलं होतं. सुरुवातीला केले तिथे भरतमधला कलाकार उघडकीस विनोदाचं अचूक टायमिंग काय असते ते त्याला कळले. तिथेच त्याला केदार शिंदे, ankushchoudhari, Arun Kadam, Santosh Pawar यांसारखी जिवलग मित्रे भेटली. शाहीर साबळे हे केदार शिंदेंचे आजोबा. आपल्यावर शाहीर साबळेंचा मोठा प्रभाव असल्याचे भरत म्हणतो. भरत जाधवचा एक भाऊ चांगला नृत्य करायचा. त्यामुळे त्याला महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रमासाठी विचारणा करण्यात आलं होतं. परंतु त्याने नकार दिला. भरतने त्यावेळी फक्त दूरदर्शनवर आपण दिसू यासाठी स्वतःहून काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि तो शाहीर साबळेंच्या समूहात जॉईन झाला. विशेष म्हणजे त्यावेळी भरतला नृत्य येतही नव्हते. ऑल the best नाटकामुळे भरत संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. या नाटकात त्याच्याबरोबर ankushchoudhari, Sanjay Narvekar यांची प्रमुख भूमिका होती. या नाटकाचे तब्बल 3000हून अधिक शो झाले. सही रे सही हे नाटक तर मराठी रंगभूमीवरील जबरदस्त नाटक म्हणता येईल. सही रे सहीमध्ये त्यांनी चार भूमिका केल्या आहेत. या नाटकाचे एका वर्षात 565 प्रयोग झाले होते. याची गिनती गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झाली आहे. आजही या नाटकाचे शो हाऊसफुल असतात. जत्रा सिनेमातील कोंबडी पळाली हे गाणं सुपरहिट ठरलं होते. हे गाणं अजूनही आजही प्रत्येकाच्या तोंडात असते. भरत जाधवने 2013मध्ये bharatjadhav entertainment private लिमिटेडची स्थापना केली. या लाँचिंगवेळी मनसे प्रमुख राज ठाकरे, निखिल वागळे, सचिन पिळगावकर, महेश मांजरेकर, सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे आदींसह मराठी अनेक दिग्गज कलाकार उपस्थित होते. भरतकडे स्वतःची व्हॅन आहे. त्याचे शो हाऊसफुल होत असले तरीही तो अत्यंत साधा माणूस आहे. कामगार वस्तीतून तो वर आला. त्याच्या लग्नाला नुकतीच 25 वर्षे पूर्ण झाली. त्याच्या पत्नीचे नाव सरिता असून त्याला सुरभी आणि आरंभ अशी दोन अपत्ये आहेत. त्याचे अरेंज मॅरेज आहे. पण त्यासाठीही एक किस्सा आहे. भरत जाधवचे ऑल the best हे नाटक नुकतेच रंगभूमीवर आले होते. हे नाटक चांगलेच चालले होते. पण अजून तो इतका प्रसिद्धीत नव्हता आणि त्याच्याकडे इतका पैसाही नव्हता. त्यावेळी भरतच्या आई वडिलांनी भरतसाठी एक मुलगी पाहिली. भरत आणि सरिता हे पहिल्यांदा बाहेर भेटले होते. सरिता या बीएमसीमध्ये आरोग्य खात्यात त्यावेळी कामाला होत्या. भरतने त्यावेळी पहिल्या भेटीत सांगितले की मी नाटकात काम करतो. हे नाटक चालेल पण दुसरे चालेल की नाही हे माहिती नाही आणि मी नोकरीही करू शकेल की नाही हे सांगता येत नाही असे स्पष्ट केले. त्यावेळी सरिता यांनी तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला नोकरी करण्याची गरज नाही, घरचे मी पाहते असा विश्वास दिला. आपण काही नसताना सरिता यांनी आपल्यावर विश्वास दाखवला असे भरत सांगतात. मला आई-वडिलांना पाहणारी मुलगी हवी होती आणि सरिताने ती जबाबदारी योग्यरित्या पार पाडल्याचे ते म्हणतात. त्यांच्या वेबसाईटनुसार त्यांनी 85हून अधिक सिनेमांमधून काम केलं आहे. त्याचबरोबर 8 सिरियल्स आणि नाटकांचे 8,500हून अधिक शो केले आहेत. ऑल the best, सही रे सही आणि श्रीमंत दामोदरपंत या नाटकांतील भरतच्या भूमिका प्रचंड लोकप्रिय ठरल्या आहेत. हसा चटक फू, साहित्य, बीवी आणि मी या सिरियलमधील त्यांच्या भूमिका गाजल्या. भरतने कलर्स मराठीवरील आली लहर केला कहर या कॉमेडी शोचे होस्ट होते. बकुळा नामदेव घोटाळे पहिल्यांदा निगेटिव्ह व विनोदी भूमिका केली. त्यांनी काही हिंदी सिनेमांमध्येही काम केले आहे. वास्तव, हसा चटक फू, खतरनाक, प्राण जाए पर शान ना जाए, हाऊसफुल, नवऱ्याची कमाल बायकोची धमाल, अगं बाई अरेच्चा, जत्रा, खबरदार, दोन फुल एक हाऊसफुल, पछाडलेला, सरीवर सरी, नाना मामा, माझा नवरा तुझी बायको, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, चालू नवरा भोळी बायको, इश्श, मुंबई डबेवाला, मुक्काम पोस्ट लंडन, ह्याचा काही नेम नाही, बकुळा नामदेव घोटाळे, गलगले निघाले, साडेमाडे तीन, मी शिवाजीराव भोसले बोलतोय, लग्नाची वरात लंडनच्या घरात, आटापिटा, क्षणभर विश्रांती, टाटा बिर्ला आणि लैला, रिंगा रिंगा, होऊन जाऊ दे, शिक्षणाचा आईचा घो, हॅलो गंगे सर, जावईबापू जिंदाबाद, झक मारली बायको केली, मस्त चाललंय आमचं, झिंग चिंग झिंग, फक्त लढ म्हणा, डावपेच, कळसेकर आहेत का, नो एंट्री पुढे धोका आहे, आम्ही चमकते तारे, धावा धावा, श्रीमंत दामोदरपंत, माझ्या नवऱ्याची बायको, येड्याची जत्रा, सत ना गत, खो खो, भुताचा हनीमून, बीडचा राजा, चिंतामणी, पुणे व्हायला बिहार, शासन, अगं बाई अरेच्चा 2, एक कुटुंब तीन मिनार, उंच भरारी, आप्पा आणि बाप्पा अशा अनेक चित्रपटांमधून आपली भूमिका साकारून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. प्रख्यात निर्माता दिग्दर्शक केदार शिंदे हा भरत जाधवचा अत्यंत क्लोज फ्रेंड आहे. स्ट्रगल करत असतानापासून केदार शिंदे, bharatjadhav आणि ankushchoudhari एकत्र होते. तेव्हापासून तिघे घट्ट मैत्री आहे. भरत जाधवने आपल्या करिअरची सुरुवात 1985 मध्ये शाहीर साबळे यांच्या महाराष्ट्रातील लोकधारा या ग्रुप जॉईन केला होता. लोकधारामुळेच भरत, केदार आणि अंकुश एकत्र आले होते. केदार हा शाहीर साबळेचा नातू आहे. केदार आणि भरत यांची शाहीर साबळेकडे महाराष्ट्राची लोकधारामध्ये बनावती सादर करण्याची संधी मिळाली होती. तोपर्यंत तो बनावती स्वतः शाहीर साबळे आणि राजा मयेकर त्यांनी दोघांना पाठांतर आहे का विचारले. त्यावेळी दोघांनीही हो म्हणून सांगितलं आणि त्यांनी नंतरच्या प्रयोगात सादरीकरण केले. त्यानंतर शाहीर साबळेंनी त्यांच्यावर ती जबाबदारी दिली होती. केदार, अंकुश आणि भरत यांनी नंतर अनेक एकांकी नाटकांमध्ये त्यांच्याबरोबर सिनेमात एकत्र काम केलं. केदारच्या अनेक मालिकांमध्ये दोघांनी काम केले आहे. या तिघांशिवाय अनेक अरुण कदम लिखित दिग्दर्शित अभिनेता संतोष पवार, संजय नावरेकर हेही bharatjadhav यांचे चांगले मित्र आहेत. भरत सोशल मीडियावर सक्रिय असतो. व्यावसायिक गोष्टींबरोबरच तो वैयक्तिक आयुष्याबद्दलही अनेक गोष्टी नेहमी शेअर करत असतो. भरतला झोपायला खूप आवडते. वेळ मिळाला की तो झोपतो. तो व्हिडिओ गेमही खेळतो. शूटिंगदरम्यान वेळ मिळाल्यानंतर तो बऱ्याचदा राहिलेले सिनेमेही पाहतो. प्रयत्न केल्याशिवाय, धडपडल्याशिवाय खाचगळणे कळत नाही. त्यामुळे आयुष्यात धडपडीची गरज असतेच, भरत म्हणतो. भरतची एक विशेष गोष्ट सांगायची म्हणलं तर भरत हा आपल्या आईवडिलांना खूप मान-सन्मान देतो व त्यांना आपलं दैवत असं मानतो. तसेच पत्नीलाही आपल्या सर्व यशाचे कारण समजतो. तर तुम्हाला bharatjadhav आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.